मधुर भांडारकर यांच्या फॅशन या चित्रपटामधून प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री mugdha godse मराठमोळी अभिनेत्री आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण सध्या ती चित्रपटांपासून दूर असली तरी सोशल मीडियावर मात्र तिचे फोटोज पोस्ट करत असते. आपण पाहिलं तर मुग्धा ही सध्या राहुल देवला डेट करत असल्याचं आपण बघतोय. या दोघांचे सुद्धा फोटोज आणि व्हिडिओ जबरदस्त चर्चेत येतात. गुढीपाडव्याचा व्हिडिओ सुद्धा दोघांनी शेअर केला होता. राहुल देव जेव्हा 24 वर्षाचा होता तेव्हाच त्याने लग्न केलं होतं. पण बघायला गेलं तर 2009 साली त्याच्या पहिल्या पत्नीचा कॅन्सरने मृत्यू झाला. त्यानंतर तो फक्त स्वतःला कामात बघत होता आणि त्यानंतर आयुष्याची सेकंड इनिंग मात्र त्याने मुग्धासोबत सुरू केली. त्याचबरोबर तिला लग्नाबद्दल विचारलं असता ती लग्नाची घाई नाही असं सांगते. सोबत एक त्याच्या सोबत असण्याची एक स्पेशल भावना आहे. त्याचबरोबर आमच्या दोघांच्या नात्याचा घरच्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, त्यामुळे सध्या लग्नाचा विचार नाही असंही मुग्धा म्हणते.